नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज पंधरा मे दोन हजार चोवीसची सकाळ आज. तर हे जो आपला पेरूचा जो छोटा प्लॉट आहे तैवान पिंक पेरूचा, तर दोन दिवसापूर्वी भरपूर पाऊस झाला आणि पाऊस नुसताच झाला नाही तर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. तर अजून आपण ह्या प्लॉटला अजून भर वगैरे दिली नाही. भर साधारणतः अजून आपण पंधरा वीस दिवसात एखाद्या महिन्याभरात भर लावणार आहोत दोन्ही बाजूनी, बरोबर. पण त्याच्या आतच हवेमुळे बरेचसे झाडं असे कलले होते. मला दाखवतो बघा, आता समजा हे झाड आहे बघा, हवेमुळं थोडंसं थोडंसं तिरकं झालं, बरोबर. आणि याच्या जवळपास जर तुम्ही बघितलं ना, हे बघा असा हा गॅप तयार झाला, असा हा हा दिसतोय गॅप. म्हणजे हे झाड हल्ल्यामुळं हा जो गॅप जो तयार झाला हे बघा. तर याला थोडंसं पॅक करण्यासाठी आम्ही काय करतो, आमचे जे मिस्त्री काका आहे, मिस्त्री काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार
नमस्कार. तर ते आमचे एकदम मेहनती, हिचे मेहनत करत असतात हे काका. तर त्यांना मी सांगितलं होतं काका आपल्याला थोडीशी भर लावायची आहे, तर त्यांनी बरोबर झाडाच्या दोन्ही बाजूला असं थोडंसं पोकळ करून घेतलं आपण, बरोबर. आणि पो पोकळ केल्यानंतर बरोबर असं त्याला भर लावल्यानंतर, भर म्हणजे थोडक्यात जास्त काही खूप खूप नाही, एकदम पटकन फास्ट होतं ते काम. म्हणजे तो जो गॅप तुम्हाला आता दाखवला तो गॅप बुजवून आणि हे दोन्ही बाजूने असं व्यवस्थित झाडाला तो सपोर्ट पण होऊन जातो आणि तो जो गॅप आहे तो गॅप पण भरला जातो. तर अशी सगळी परिस्थिती सध्या ही चालू आहे. असं सगळं हे काम करण्याचं चालू आहे. हा तात्पुरतं नंतर आपण जी भर लावणार आहे ती भर लावणार आहोतच. पण जे पण काही छोट्या मोठ्या गोष्टी मी करत असतो ते मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि हेच काम आता जोरात चालू आहे. खूप जास्त पण हे करायची गरज नाही काका, बरोबर. भाऊ धरा बरं असं एकदम मी शेतकऱ्यांना दाखवतो करून. आता हे काकांचं तर काम चाललंय करण, या इकडं. म्हणजे थोडक्यात खूप जास्त करायचं असं हे नाही आहे. आता हे झाड आहे बघा, थोडंसं कल्लंय बघा हे झाड. आता हे झाड व्यवस्थित आहे तसं, पण तरी थोडंसं कल्लंय. हा गॅप दाखव, हा जो गॅप दिसतोय ना, हा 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 गॅप हा गॅप आपल्याला भरून काढायचा आहे. मग त्यासाठी फक्त काय करायचं आहे, खूप जास्त नाही. हे बघा, हे चारी बाजूनी पहिले पावड्याने, त्यांना मी हे सगळं समजून सांगितलं, चारी बाजूनी पावड्याने हे केलं, बरोबर. आणि मग नंतर त्या झाडाच्या जवळ असं पायाने व्यवस्थित असं दाबून घेतलं तर तो झाड एकदम परफेक्ट आणि फिक्स होऊन जातं. सपोर्ट पण मिळतो, थोडीशी भर पण लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं वाफ पण दडपण्याचं काम होऊन जातं. म्हणजे असं हे सगळं आपलं काम करायचं चालू आहे, बरोबर. हे सगळं जे नियोजन आहे हे नियोजन सध्या हे चालू आहे. तात्पुरतं आपलं भर लावणे म्हणजे याच्यात दोन तीन गोष्टी येऊन गेल्या आपल्या. पहिली गोष्ट म्हणजे झाडाला तो गॅप येते, गॅपमध्ये माती भरली जाते. दुसरी गोष्ट, झाडाच्या जवळची दडपलेली वाफ पण निघते. झालं झालं ते काका, ते झालं, पुढचं घेऊन टाका फक्त. दडपलेली वाफ पण निघते आणि दुसरं म्हणजे झाडाला व्यवस्थित असा सपोर्ट पण मिळतो. म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी याला होतात आणि ह्या तिन्ही गोष्टींचा झाडाला फायदाच आहे. तर असं सगळं चालू आहे. धन्यवाद सगळ्यांचे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडेसे मार्केटचे वगैरे बरेचसे व्हिडिओ बनवून अजून बाकी आहे आपले, तर हे व्हिडिओ आता मी नंतरच्या ह्याच्यात नक्कीच तुम्हाला घेऊन येईल, जसा जसा वेळ मिळतो तस तसा. हे जुना आपला प्लॉट, याचीच आता हार्वेस्टिंग झाली होती, याचाही सध्याची परिस्थितीचा व्हिडिओ मी एक तुम्हाला दाखवून देईल. चला, धन्यवाद.